Good morning everyone, welcome back to channel world flow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. हे आहे सांबारवडी, एक ठेवून दिली आम्ही स्पेअरमध्ये. पाच खाऊ आम्ही मिळून, अडीच अडीच.
मी दोन हा, बाकीचे तीन तुझे.
नाही, आपण प्रॉपरली डिवाइड करतो ते पण.
गप गप. आज चलशील का दुपारी? जियानाचा ड्रेस आणायचा आहे ना.
आज बघू दे मला काम माझे, जाऊ.
एकूण एक नाही तळली, तळू का की राहू देऊ?
खाता का?
आम्हाला नाही पाहिजे.
खाऊन घ्या ना तुम्ही, तळून घ्या ना, कशाला ठेवते मग?
है ना, मग म्हणूनच म्हटलं. ते नाही का त्या दिवशी मी तिला भेटायला गेली होती, तिने पण तिच्या प्रोफाईलवर शेअर केला तो व्लॉग. तिने तिच्या प्रोफाईलवर शेअर केला तो व्लॉग. त्या मुलीने नाही का, म्हणजे मी टाकलं तर ती पण होती, तर त्याच्यावर सबस्क्रायबर येते.
हा. असं असं असं. मग त्याच तू गेली होती तिथे.
हो हो,
फिरायला चालली? कुठे चालली मग?
कुठे चालली सांगून दे दादाला. हायफाय देऊन दे, हायफाय दे. व्हेरी गुड.
कुठे चालली तू?
सांगते ती.
काय कारण चालली म्हणते फिरायला?
येस, तर आज आहे फ्रायडे आणि प्रणवचं ऑफिस जरा आज लेट झालं, संपलं आणि माझा घरचा स्वयंपाक वगैरे झालेला आहे इव्हनिंगचा. आणि आता आम्ही जातोय सगळ्यात आधी जियानाचा ड्रेस घ्यायला. तर जियानाचा ड्रेस तर मी तुम्हाला जेव्हा ती घालेल, वेअर करेल तेव्हा दाखवेल. हो हां, तर जियानाचा ड्रेस तर जेव्हा ती वेअर करेल मी तेव्हा तुम्हाला दाखवेल. पण मी कुठून शिवला हे नक्की तुमच्याबरोबर शेअर करेल, because मी तिथे फिटिंग तिची चेक करून घेईल आणि जर खरंच मला फिटिंग आवडली तर मी तो कॉन्टॅक्ट तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल. चला आता मग तिथून आपल्याला घरी जायचं आहे, घर बघायला जायचं आहे आमचं आम्हाला. तर आम्ही पहिले जियानाला घरी आणून देऊ आणि मग जियानाला मग आम्ही दोघंजणं जाऊ. चलो let's go.
काय कर मम्माला. हॅलो, बाय. उद्या उद्या.
उद्या उद्या नाही, दुधाची बॉटल मागत आहे.
अच्छा, दूध पाहिजे का? बाप्पा, इतकं रिलॅक्स. आता तू सरळ झोपला ना.
आणि आता वाजले रात्रीचे 11:30 आणि ही जियाना बघा, आणि हे डेली असं चालतं. ही मस्त पाय दाबून मागते.
पहिले ही, मग ती.
हं?
हेच आहे रे बाबा लाईफमध्ये.
बदमाश.
जाऊ दे, दिवसभर कामं करतात दोघी पण, तर बनताय. आणि काय, कसं उडतो? Thank you. कुठे चालली तू डॉक्टर?
कुठे?
Good morning everyone. Yes, आज आहे सॅटर्डे आणि विकेंड, त्यासोबतच आज विकाचा बड्डेसुद्धा आहे. तर येस, तिला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि त्यासोबतच मॉर्निंग झालेली आहे. दीपाली स्वयंपाकाची तयारी करत आहे. आईने ब्रेकफास्ट केलेला आहे. तर हा आम्ही ब्रेकफास्ट करू आणि त्यानंतर ओव्हरऑल डे जो काही काम आहे आम्हाला ते आम्ही पूर्ण करू. आई बाबा कुठेतरी एका कार्यक्रमाला जात आहे आणि त्यासोबतच संध्याकाळीसुद्धा आम्हाला एक कार्यक्रम आहे, जो आहे विकाचा बड्डे, तर तो आम्ही सेलिब्रेट करायला जाऊ. तर येस, पूर्ण ग्लिम्सेस आम्ही तुमच्यासोबत शेअर करू. तर तुम्ही या व्लॉगला असंच कंटिन्यू करा आणि असंच प्रेम देत. चला तर गुड मॉर्निंग. काय बनवत आहे?
काही नाही, आज आपला संध्याकाळी कार्यक्रम आहे, मसाले भात. जियानाचे खिचडीचा तांदूळ भिजवून ठेवते पाण्यात.
ओके, ब्रेकफास्ट रेडी आहे.
Hello, good morning everyone. Yes, तर आता वाजले दुपारचे 1 आणि आई गेल्या आहेत बाहेर कुठल्या कार्यक्रममध्ये आणि बाबा आले होते जियानाला. जियाना झोपली असेल म्हणून बाबा आले परत, पण मॅडम जियाना उठल्या आणि आमच्या मागे लागले. है ना जियाना? हो बेबी बेबी, काय बेबी नाही आहे आता, काय बोलते तिचं तिलाच माहिती. हो हो हो. येस, आता आम्ही चाललोय बेबी हग मध्ये. जियानासाठी थर्मल वेअर घ्यायचं आहे. आम्हाला जायचंय बर्थडे पार्टीला आणि रोशुदाच्या सासरी, तर तिथे भरपूर थंडी राहणार आहे तिथे. पण जो ड्रेस जियाना वेअर करणार आहे त्याच्यावरून मी तिला स्वेटर नाही घालून देऊ शकत, म्हणून मग थर्मल वेअर घेऊ. काय ग?
थोडं जे लोकेशन आहे ते रिमोट लोकेशनला आहे आणि त्याच्यामुळे तो थंड जास्त, त्याच्यामुळे आम्ही थर्मल वेअर घेत आहे.
हा हा हा
तर काही <laughs>
हो, आणि तिच्या ड्रेसवर पण नाही जाणार वरून जॅकेट घालून जायला, तर म्हणून.
हा,
आणि मग हल्दीराम मध्ये जाऊ, थोडंफार स्वीट्स घेऊ.
चला तर बेबी हग मध्ये आम्ही पोहोचलेलो आहे.
चल
हॅलो, थर्मल
थर्मल वेअर बघायचं होतं. स्लीवलेस मध्ये नाही आहे का?
नाही, स्लीवलेस मध्ये नाही.
ऑनलाईन वगैरे.
फर्स्ट क्रायमध्ये पाहू. स्लीवलेस
पण स्लीवलेसच घेऊन द्यावं लागेल ना.
तिचं फुल आहे.
सेट नाही आहे का तो स्लीवलेस आणि एक असा आणि पॅन्ट येतो, तीन याचा पीस येतो. तर मग तो सेट घेऊन टाका ना 1000 रुपयाचा, काय प्रॉब्लेम आहे?
चला, आम्हाला स्लीवलेस हवं आहे, बट अनफॉर्च्युनेटली ते फुल स्लीव्ज मध्ये आहेत सगळे. हाय करून दे कम.
काय म्हण मावशी आहे. नाही, हा तर हे झाला ना. नाही, थर्मल मध्ये ऑनलाईन अवेलेबल आहे बेबी हगच्या साईडवर.
नाही मॅम, स्टोअरमध्ये नाही आहे.
अच्छा, हे पण हे जॅकेट बघ किती छान क्यूट वाटत ना.
तसंच पिंक आहे ना आपल्या तो.
हा, आपल्याकडे असं पिंक आहे. चल.
चल जियाना, नाही आहे बेटा.
तसं ते न्यूबॉर्न बाळाचे स्वेटर आहेत, यावर कुठलं पण
हे घालू.
कुर्ता आहे बघ इथे.
पण आता त्याने घातली पाहिजे ना त्याला.
किती आहे त्याचा? हे होऊन जाईल त्याला.
12 to 18 month हे होऊन जाईल. हो चलो चल आपण जाऊ. चल चल, नाही आहे तुझ्यासाठी.
चला दुसरीकडे बघू आपण. हो हो.
हा ड्रेस बघ किती क्यूट आहे जियाना.
चला तर first cry mini influencer.
मी influencer. Yes, तर आम्हाला थर्मल वेअर नाही मिळालं इथल्या बेबी हगमध्ये मनीष नगरच्या. सो माहिती नाही, ऑनलाईन तर अवेलेबल आहे, ऑनलाईन दाखवत आहे ते, पण इथे स्टोअरमध्ये अवेलेबल नाही आहे. सो let's see. काय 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 नाही आहे तुझ्या बॅगमध्ये. तिला बॅगमध्ये असं वाटतं की खायचंच आहे सगळं काही. नाही आणलंय मी, काहीच नाही आणलं.
Hello, hi good.
आणि तिने बरोबर आपला टिफिन काढला बॅगमध्ये. काय खाते? खिचडी. खिचडी कोण खाते? खिचडी म्हणते. काय खाते? काय? आम्ही खिचडी खातो, पण जर त्याच्यावर तूप राहिलं तरच खातो, अदरवाईज आम्ही नाही खात. तसंच वरण भात पण आहे, वरण भातावर तूप आहे तरच जियाना खाते, अदरवाईज नाही. माहिती नाही कशी एवढी टेस्ट कळते तर. या टेस्टच्या बाबतीत तर माझ्यावर गेली हा प्रणव. <laughs> Because प्रणवचं तर असं आहे की प्रणवला जर भाजीमध्ये मीठ पण नाही टाकलं ना तरी तो हेच म्हणतो की खूप छान भाजी झाली आहे.
चला तर आम्ही फर्स्ट क्रायमध्ये आता आलेलो आहे. Let's see इथे भेटते का तर. तर मी गाडीमध्ये बसून राहतो, दीपाली क्विकली जाऊन विचारून येते. दे ना जियाना please, give me kiss here.
Ziana गाडीला किशी देऊन दे. अरे
एवढी घाबरते पप्पी त्याला? रुतते का माझी दाढी तुला?
नाही म्हणते.
कुठे जायचं आता? भूर.
येस, तर आम्ही 2-3 हे बेबी हग्स आणि फर्स्ट क्राय मध्ये गेलो, पण आम्हाला कुठेच मिळालं नाही. काय फ्रूट दिसले बाबा.
यम्मी यम्मी बनाना दिसला.
आता तर कुठेही काही दिसलं की यम्मी यम्मी सुरू होते हिचं. हा, एकदा तर हाईटच झाली होती कोणाच्या तरी कारमध्ये एक पॅकेट ठेवलं होतं, फिंगरचं पॅकेट, आणि ते बघून ही म्हणते मम्मा यम्मी यम्मी.
फिंगर.
म्हणजे काय म्हणावं. हा? हो हो, खिचडी खायला तुला कंटाळा आला आणि आता यम्मी यम्मी आहे. बघते बघा मागे गेलं यम्मी यम्मी गेलं ते.
चला तर आम्ही हल्दीराममध्ये आता जातोय, थोडे स्वीट्स घेऊन घेऊ. आज संध्याकाळी प्रोग्राम आहे त्यासाठी. आणि मग फ्लॅटकडे जाऊ फर्निचरचं वर्क बघायला. डालना ऑल इन वन एक बस झालं ना, तेवढंच ना.
कसं कळतं तुला ते यमी यमी आहे म्हणते? तू कधी खाल्लं हे सगळं? तुला कधी दिलंच का नाही मम्मानी हे? Yummy yummy. किती गोड.
तू खाल्लाय का हे? हे खाल्लाय का सगळं तू?
कधी खाल्लं?
तुला नाही आवडत ना ते?
ते गोड आहे, पॉइझन असतं ते गोड, माहितीये? स्वीट नाही खायचं ते.